नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. प्रथमतः तुम्हाला सर्वांना मा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज म्हणाल तुम्ही की <laughs> झाडावर का चढलायस, तर झाडावर चढण्याचं कारण एक आहे, तुम्हाला मी एक मिनटात सांगतो. हे जे आहे हे बघा, हे जे आहे हे उंबराचं फळ आहे आणि याबद्दलच आज आपल्याला औषध तयार करायचं आहे. तर ही धडपड केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही मित्रांनो, कारण ह्याचा रिझल्ट काय आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज आपण ही फळं काढण्यासाठी ह्या झाडावर चढलेलो आहे. तर सकाळ सकाळी आपण हे फळं काढण्यासाठी आलेलो आहे. तर पहिल्यांदा ही फळं काढून घेतो आणि नंतर मग आपण घरी जाऊन हे औषध कसं बनवायचं हे तुम्हाला मी सविस्तर सांगतो. एवढी धडपड मी करतोय त्यासाठी एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला आपला सगळीकडे पोचला पाहिजे, तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुढे सर्वांना पाठवा. धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहे. तर ही उंबरे आणलेले आहेत आपण, चार साडेचार किलो उंबरे गावलेले आहेत आणि त्याच प्रमाणात चार किलो आपण गूळ घेतलेला आहे. तर सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला जे माहीत असेल, फळभाज्यावाल्यांना किंवा द्राक्ष असेल किंवा इतर कलिंगड वगैरे जे फळाचे पिकं आपण घेतो, तर त्या पिकवाल्यांना माहीत आहे की जे याचं महत्त्व आपल्या पिकाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे आणि ऊस शेतीला सुद्धा जे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण फळाची जाडी किंवा आपल्या जे उत्पन्न घेणार आहे, मग ऊस असो, टोमॅटो असो, कलिंगड असो, काकडे असो, कोणतंही पीक असो, त्याला ज्या ह्याला फळं लागतं त्या फळवाल्यांसाठी जे म्हणजे गिब्रालिक ऍसिड हे खूप महत्त्वाचं आहे आणि तेच आज आपण तयार करणार आहोत. तर तुम्ही म्हणाल की आता हे हुंबरं आणि गुळाचं काय करायचं, तर प्रथम सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सांगतो की हुंबरं ही अशी आपल्याला एकदम असे किवचून घ्यायची आहे. ती ही हुंबरं किवचून झाल्यानंतर काय करायचं ते मी तुम्हाला सांगतो. तर असं मित्रांनो हे किवचून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे बघा, हे अशा पद्धतीने एकदम किवचून घ्यायचं आहे. जेवढं बारीक कराल तेवढे हे लवकर कुजण्यास मदत करायला मदत होईल. तर आता याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, तर एक किलो हुंबरं असतील तुमची तर एक किलो शक्यतो काळा गुळ घ्या. सेंद्रिय गुळ जेवढा असेल तेवढा तुमचा जीवाणू चांगले राहतात आणि तेवढा रिझल्ट पण तुमचा चांगला येतो. केमिकलचा गुळ जास्त करून वापरू नका, जर नसेलच तर केमिकलचा गुळ वापरला तरी चालेल. आता बघा, हे पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे याला. आता हे अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने किवचल्यानंतर आता आपले चार किलो हुंबरे होते त्या प्रमाणात आपण चार किलो गुळ घेतलेला आहे. आता हा गुळ आहे हा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. उष्णतेमुळे काय होतंय, हा गुळ विरघळून जातो. थोडे बारीक करून घ्या गुळ जास्त, म्हणजे लवकर विरघळण्यास मदत होते.
तर अशा पद्धतीने हा चार किलो गूळ मिक्स करून घ्या. त्याचा मित्रांनो तुम्हाला एक दहा ते पंधरा मिनिटात पाणी झालेलं दिसेल. हे बघा, आता हे उष्णतेनंच आधीच पाणी सुटायला चालू झालं. हे बघा, हे बघा, हे लगेच पाणी सुटायला चालू झालं याला. तर आता याचं प्रमाण किती घ्यायचं पंपाला ते सांगण्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो की कृपया प्लॅस्टिकचं भांडं वापरा, कारण तुम्ही जर धातूचं भांडं वापरलं तर त्याचे रिॲक्शन होण्याची शक्यता दाट असते. तर हा किलोला किलो गुळ किचून घेतल्यानंतर एक दहाच मिनटं असं फक्त ठेवा. हे तुम्हाला गुळ बऱ्यापैकी वितळून गेलेलं दिसेल. शक्यतो जेवढा बारीक गुळ करता येईल तेवढा करून घ्या. आणि आता हे मिश्रण जे आहे हे आपण आता भांड्यात ओतायचं आहे. आणि हे कमीत कमी किती कमीत कमी एकवीस दिवस मित्रांनो ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आधीमध्ये एक दोन तीन दिवसाला दर दोन तीन दिवसाला हे मिश्रण चांगलं हलवून घ्या. जर शक्य असेल तर तुम्हाला बेकरीमध्ये इस्ट मिळतं मित्रांनो. इस्ट एक पन्नास ग्रॅम जर यात टाकलं तरी ते लवकर कुजवण्याचं काम करतं. आता इस्ट काय करते, कोणतंही काही म्हणजे असं अन्नद्रव्य पदार्थ असेल तर ते लवकर कुजवण्याचं काम करतं. तर इस्ट जर अवेलेबल असेल तर तुमचं हे औषध पंधरा दिवसात तयार होऊन जातं, आणि जर नसेल तर अजून एक आठवडा तुम्हाला थांबावं लागेल. तर हे बरोबर एकवीस दिवस आपल्याला ठेवायचं आहे. तर आता याचा फायदा सांगण्याच्या अगोदर हे पंपाला किती वापरायचं आणि त्याचं प्रमाण किती घ्यायचं पंपाला, तर तुमचा सोळा ते वीस लिटरचा पंप असेल तर प्रतिपंप पीक जर तुमचं छोटं असेल तर प्रतिपंपाला पन्नास मिली घ्या, सत्तर मिली घ्या, आणि जर पीक मोठं असेल तर शंभर मिलीपर्यंत वापरलं तरी काय हरकत नाही. तर आता याचा फायदा काय होतो आपल्याला, तर याच्यामुळे काय होतं मित्रांनो, आपल्या पिकाला चांगली चकाकी येते आणि सगळ्यात ह्याचा गुणधर्म मोठा आहे. जे जे हे काम करतं की फळाची साईज वाढवण्याचं चांगलं काम करतं. तर हे नॅचरली जे औषध आपण तयार केले नैसर्गिकरित्या, तर याच्यामुळे काय होतंय, फळांची जाडी चांगली होत्या, फळांना चकाकी चांगली येत्या. आणि मार्केटमध्ये तुम्हाला मित्रांनो माहीत आहे, जर फळाची जाडी आणि चकाकी जर चांगली असेल पका म्हणजे जे आपण तेज म्हणतो पिकाला येतं ते तेज ह्या औषधामुळे येतं. हे किमान तुम्ही एक पंधरा पंधरा दिवसाच्या अंतरानं दर दोन वेळा मारलं महिन्यातून तर तुम्हाला हा रिझल्ट एक नंबर दिसणार. आणि याच्यासोबत तुम्हाला जमलं तर याच्यासोबत जीवामृताची सुद्धा फवारणी घेतली चालेल. जीवामृत याच्यासोबत एक शंभर ते दीडशे मिलीनं वापरलं तरी फवारणीमध्ये चालेल. तर आता हे आपण या ड्रामामध्ये वतणार आहोत. ही बादली आहे छोटीशी, ह्याच्यामध्ये वतणार आहोत आणि एकवीस दिवसानंतर हे औषध तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो, शॉर्टमध्ये व्हिडिओ बघा तो. तर अशा पद्धतीने आपल्याला घर बसल्या हे जे तयार करता येते. आता खर्च माझा किती आला, हुंबरं हे फुकटचे जायचे आणि किलोला एक किलो असं चार किलो आपला गुळ गेलेला आहे. गुळाचे झाले आपले एकशे साठ ते सत्तर रुपये गुळाचे झाले. जास्तीत जास्त आपला पेट्रोलचा खर्च धरून दोनशे रुपयामध्ये हे जवळजवळ आता हे पाच लिटर द्रावण तयार होणार आहे. किती होणार आहे? पाच लिटर द्रावण आपले हे तयार होणार आहे. आणि या पाच लिटरचे आपले जवळजवळ एका एकराला एका वर्षभराच्या फवारण्यापुरतील एवढ्या तयार होणार आहेत. तर तुम्ही मित्रांनो विचार करा, आपण बाजारामध्ये गेलो तर औषधाच्या फवारणीचा खर्च किती येतो आणि हे तयार केलं तर ह्याचा खर्च किती येणार आहे. आणि ह्याच्यामुळे काय होते, जमिनीमध्ये जे जीवाणू आहेत चांगले काम करतात, गांडूळं खालच्या थरातून वरती येण्यास आपल्याला मदत होते, त्यामुळे आपली जमिनीची पण सुपीकता चांगली राहते. तर पुन्हा एकदा मित्रांनो, आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षावर आपला पहिला व्हिडिओ आपण टाकत आहोत. तर दोन हजार पंचवीस वर्ष हे आपल्याला अत्यंत सुखाचं आणि समृद्धीचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वकडे शेअर करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.